पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आज बरेच दिवसानंतर निघालो आहे हॉटेल मालगुडीला. गेलो होतो पण शूट नाही केलं. सो मागचेच व्लॉग चालू होते. सो थोडीशी पुन्हा भटकंती सुरू करतोय. So let's move to Malgudi. Malgudi टिफिन्सला पोचलेलो आहे. चला जाऊया आतमध्ये आणि करूया मीटिंग. नगरकर भेटलेले आहेत बरेच दिवसानंतर, त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दे देऊया आपण. शैलेश सर, दिवाळीच्या खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण सर दिवा दिवाळीच्या खूप शुभेच्छा.
सो मालगुडीमध्ये शैलेश सरांच्या बरोबर निवांत गप्पा सुरू आहे. आपल्याला जेवायला जायचं आहे आणि मनोज देशपांडे सर तिथे येऊन बसलेले आहेत. सो चला तर जाऊया आणि बादशाही बोर्डिंगमध्ये करूया. मध्ये आपण पोहोचलेलो आहोत. हेच ते मनोज कुमार देशपांडे अकोल्यावरून आल्यानंतर हरवले होते, ते बादशाहीमध्ये सापडलेले आहेत आज. सो चला, <laughs> सो आपण यांना पाहिला असेल माझ्या अकोल्याच्या सिरीजमध्ये आणि जुन्या व्हिडिओमध्ये. तर चला, बादशाहीमध्ये भेटलेले आहेत, त्यांनीच आमंत्रण दिलं आहे जेवणाचं. तर चला ताव मारूया बादशाहीवर. काय थोडीशी दे. हां हो ना. सो ताट पूर्ण वाढून झालेलं आहे. आता मारूया बादशाहीच्या जेवणावर. मस्त झालेलं आहे सर, अन्नदाता सुखी भव. सो <laughs> इंदोरमध्ये हरवलेला माणूस सापडला, त्याने मस्त जेवण दिलेलं आहे बादशाहीचं. सो काय पाहिजे अजून? शाही जेवण बादशाहीमध्ये मस्त मजा आलेली आहे. चला आता निघूया घरला. मला असं जेवण घालून छान छान गिफ्ट दिलेलं आहे. सो ब्राह्मण देवता खुश, अजून काय पाहिजे? सो चला sir, thank you so much.
Yes, thank you.
कधी भेटणार आता?
आ, तुम्ही सांगाल ते. चला भेटूया. Yes, thank you. मस्तपैकी बादशाहीमध्ये जेवण झालं आणि मी आलो घरी. आणि आता तुम्ही बघताय की सेवन्टीन प्रो मॅक्ससारखा मी ऑरेंज कलरने नटलेलो आहे पुन्हा एकदा. P C M C region Saturday club global ट्रस्टची दिवाळी संध्याकाळ आहे. मी आणि प्रिया आम्ही दोघंही निघालो आहोत तिकडे. सो चला तर जाऊया दिवाळी संध्याकाळ Saturday club global trust P C M C. दोघंही निघालो आहोत आता कार्यक्रमासाठी आणि वेळेत पोहोचू अशी अपेक्षा आहे. ट्रॅफिक किती लागते ते बघूया. साडेचारला त्यांनी यायला सांगितलं, म्हणजे पावणे पाचपर्यंत पाचपर्यंत कार्यक्रम चालू होईल बहुतेक. पी सी एम सीमध्ये आलो आहोत पी सी एम सी रिजनच्या दिवाळीच्या कार्यक्रमाला आणि कार्यक्रम जोरदार चालू आहे, सुरुवात व्हायची आहे. सो सगळ्या स्टॉल फिरलेले आहेत, आता कार्यक्रमाचा आनंद घेऊया.
सातवा आहे ग्रुप ॲप औंढाणे चॅप्टर. आठवा आहे सचिन.
राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा विजय असो. मासाहेब जिजाऊ मासाहेबांचा विजय असो. महाराज गणपती गणपती अश्वपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत ज्ञानमूर्ती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतार सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सरदार.
आमच्या पी सी एम सीमधील बऱ्याच मेंबरनी परफॉर्मन्सेस सादर केले, ते पुढीलप्रमाणे. फक्त कॉपीराईटमुळे मी व्हॉईस चालू ठेवू शकत नाही.
आणि छान दिवस गेलेला आहे, कार्यक्रम छान झाला, जेवण झालं, काही वेळेस शूट करायचं राहून गेलं काही गोष्टी, ठीक आहे. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, बाय बाय. माझा हा punyacha suhas channel subscribe करा, बेल आयकॉनवर क्लिक.